हॅलो एव्हरीवन, मी प्रीती तुमच्या सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सर्वांनी माझ्या पहिल्या शॉर्ट व्हिडिओला जे काही प्रेम दिलं आहे त्याबद्दल खरंच thank you so much. असेच माझ्या व्हिडिओला प्रेम देत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे एक छोटीशी रेसिपी. मी काही स्वयंपाकात एवढी परफेक्ट नाही आहे, जे काही मला येतं आहे ते मी माझ्या मम्मीकडून आणि आईंकडून म्हणजेच माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे आणि थोडंफार यूट्यूबवरती बघूनसुद्धा शिकलेली आहे. त्यात छोट्या मोठ्या रेसिपी मी तुमच्यासोबत इथून पुढे शेअर करत जाईन. तर आज मी बनवत आहे पालकपुरी रेसिपी. तशी सोपीच आहे, सगळ्यांना माहितीच असेल, सगळ्यांच्या घरातसुद्धा बनत असते, खूप हेल्दीसुद्धा असते ती लहान मुलांसाठीसुद्धा आणि आपल्यासाठीसुद्धा. तर मी आज बनवत आहे पालकपुरी. अवधूतलासुद्धा ही खूप आवडते आणि आमच्या घरात सर्वांनाच खूप आवडते. मी कधीकधी याचे पराठेसुद्धा करते, कधीकधी पुऱ्या करते. तर आज म्हणलं पुऱ्या करूयात, कारण पाऊससुद्धा चालू आहे आमच्या इथं. म्हणलं मस्त गरम गरम काही तर तळलेलं कधीतरी खाऊच वाटतं, त्यामुळे म्हणलं पुऱ्या करूयात. तर त्यासाठी आधी मी इथे स्वच्छ पालक धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ते मिक्सर जारमध्ये घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण हे सगळं टाकून घेतलं. त्यानंतर आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊयात. छान फाईन अशी पेस्ट करायची, एकदम बारीक करायचं आहे. त्यामध्ये मोठ्या मोठ्या मिरच्यासुद्धा नाही राहायला पाहिजेत, नाहीतर मग त्या आपल्याला नंतर लाटताना मधी मधी येऊ शकतात, त्यामुळे पुरी आपली फुटू शकते, मग ती फुगण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे छान बारीक करून घेऊयात. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मी ऑलरेडी टाकलेलं आहे. त्यामध्ये मी टाकत आहे इथे ओवा, 1 चमचा असेल ओवा. त्यानंतर मी त्यामध्ये टाकत आहे पांढरे तीळ, हे मी भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत, तसेच टाकत आहे मी ते. त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. इथं मी 1 चमचा मीठ टाकले, थोडंसं मला अजून घ्यावं वाटलं त्यामुळे मी अर्धा चमचा अजून टाकलं. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, छान कलर येण्यासाठी. त्यानंतर आपण जी बारीक करून घेतलेली पेस्ट होती ती आपण यामध्ये टाकणार आहोत. थोडी थोडी टाकायची, सगळी एकदम नाही टाकायला पाहिजे, कारण मग आपल्याला कन्सिस्टन्सी कळणार नाही, मग एकदमच पातळ होऊन जाईल. त्यामुळं पहिल्यांदा मी थोडीशी टाकली. त्यानंतर सगळे जिन्नस एकत्र करून घेतले, पीठ एकत्र करून घेतलं, बघितलं कशी कन्सिस्टन्सी आहे, पण मला ते मळताना थोडंसं घट्ट वाटलं, त्यामुळे मी अजून त्यामध्ये जी आपली एक्स्ट्राची प्युरी होती तीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे.
तुम्ही इथे बघू शकता मी ती प्युरी सगळी ॲड करून घेतलेली आहे. सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे, काही वेस्ट जाईल नको. त्यानंतर परत मी व्यवस्थित कणिक मळून घेतलेली आहे. त्याचा एक छान असा डो तयार करून घेतलेला आहे. ही आता कणिक आपण 10 मिनिटासाठी मऊ होईपर्यंत, म्हणजे थोडीशी मऊ व्हायला पाहिजे ना, त्यामुळे 10 मिनिटं झाकून ठेवूयात. त्यानंतर मी इथं पुऱ्या करायला घेत आहे. एक छोटासा गोळा घेतला, आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा, तो गोळा घेतला. यानंतर मी इथं एक लाटायला घेतलं, त्याची काही मी घडी केली नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट असंच लाटायला घेतलं. छान गोल चपाती करून घेऊया आता आपण ह्याची. आता छान मध्ये मध्ये तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पिठीसुद्धा लावू शकता. आता आपण छोट्या कोणत्याही एका डब्याचं झाकण घ्यायचं, त्याने या अशा छान पुऱ्या पाडून घेऊयात आपण. माझ्या एका छोट्या गोळ्यामध्ये 3 पुऱ्या झालेल्या. त्या पुऱ्या झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा कणकीचा जो भाग आहे तो सगळा आपण काढून घेऊया तिथं, आणि ज्या पुऱ्या आहेत त्या वेगवेगळ्या करून घेऊ. ह्या अशा झालेल्या आहेत माझ्या गोल पुऱ्या. मी मीडियमच केलेल्या आहेत, जास्त मोठ्या नाही जास्त छोट्या नाही. त्यानंतर एकदम गरम तेलामध्ये ही एक पुरी मी सोडलेली आहे. बघा कशी झालेली आहे माझी पुरी, सांगा बरं मला नक्की कमेंटमध्ये सगळ्यांनी. एका साईडनं छान खरपूस भाजून घ्यायची पुरी, नंतर पलटून ह्या साईडनं सुद्धा आपण भाजून घेऊयात. गॅस एकदम मीडियम ठेवायचा, एकदम लोसुद्धा नाही आणि एकदम हायसुद्धा नाही ठेवायचा. मी एकदम मीडियमच ठेवलेला आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं माझं. अजून थोडीशी भाजून घेऊयात आपण ही पुरी. अशा मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा, तुम्हाला आवडली असेल माझी ही रेसिपी तर लाईक करा आणि काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही पुरीची recipe. Thanks for watching. Bye.